नमस्कार तेज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत राज्यातले सत्ताधारी विरोधकही मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत मराठ्यांना पदे आणि पैशाचे आमिष दाखवून आंदोलनात फूट पाडण्याचा सरकारचा प्रयत्न आहे आमच्यातील काही अतृप्त आत्म्यांना सरकारने हाताशी धरले आहे दोन दिवसात मंत्र्याचे नाव उघड करणार सरकारने माझ्यावर ट्रॅप लावून मला अडकवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे मराठ्यांना आरक्षण मिळाल्यानंतर मला नेता बनायचं नाही मी हिमालयात जाऊन बसेन मी विकला जात नाही हेच सरकारचं दुखणं आहे जोपर्यंत मसुदा जोपर्यंत पाहत नाही तोपर्यंत त्याच्यावर बोलणार नाही मी मेलो तरी माझ्या अंत्यविधीला येऊ नका मात्र माझे विचार मरू देऊ नका कायद्याच्या चौकटीतून हटवून त्याची चौकशी करा नाव न ना घेता छगन भुजबल यांच्यावर टीका राज्यातले सत्ताधारी आणि विरोधक आमच्या मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत मराठ्यांच्या नादी लागू नका अन्यथा मराठे तुमचा सुपडा साफ करून टाकतील असे सरकारवर आरोप करत जारांगे पाटील यांनी मराठा समाजाला भावनिकाचे आव्हान केले आहे पण त्याला काय काढायचं ते घेईल ज्याला घ्यायचं नाही ते घेणार नाही काय जोर जबरदस्ती नाही इथं तुम्हाला काय काढायचं तर काढा आम्हाला काय करायचं करू इथं जोर जबरदस्ती आहे तुला घे म्हणून तुला जे घ्यायचं ते नाही घेऊ नको ज्याला गोरगरिबांना घ्यायचं ते घेतील ते आरक्षण टिकणार आहे का ते आम्ही नाकारलं का सरकारने आम्हाला सांगितलं तुमच्यामुळे पिटीशन पिटिशन आंदोलनामुळे आम्ही दाखल केली आम्ही बळ बल गेलो का आम्हाला श्रेय घ्यायचंय का समाजाला श्रेय द्यायचं सगळं आम्हाला काय श्रेय फिरायला घ्यायचं ते टिकणार आहे का एंटी टी सारखं आम्ही नाकारलंय का कधी ते नाही ती सुनावणी ओपन कोर्टात होणार आहे का कोणालाच माहित नाही सरकारला स्पष्टीकरण मागितलं दिलंय का आम्ही नाकारलं का ते आम्ही कुठं म्हणतो नाही घ्यायचं परंतु इथं जर ओबीसीत म्हणून सापडल्यात तर का द्यायचं नाही तुम्हाला केंद्रापर्यंत पोरांचा फायदा होणार याचा केंद्रीय कॉलेज सुद्धा पोरांना आहे केंद्रापर्यंत नोकऱ्या पोरांना लागणारे इले लिहिलं ला का ढुंगपटिता ते घेऊन स्वतःच्या स्वार्थासाठी उगाच उग मोग नाही आणता पुढं आणि समाजाला येड्यात काढता समाजात तुम्ही काय दुई पसरायला लागला यांचे एक दुखणार मोठ आहे दादा गोड गरीब समाज म्हणतोय याच्या सोबत ताकदी नोगारो कारण मी बाप मानलं या समाजाला माय बाप मानले मी त्यांचं लेकरू झाले हेच खपा नाही आणला या शंभर पन्नास जणाला यांच्या स्वार्थासाठी हे मराठ्यांच्या पोराच्या मुटकोर पाय द्यायला निघाले समाजाला वाटतं याच्या पाठीस हाटच नाही आणि मलाही वाटतं या समाजाच्या पाठीस हाटच नाही आलं तर मरण येऊ दे अरे समाजापेक्षा याच्यात मरण येणं काय साधू सोप आहे का याच्यात मरायला चांगलं इकडे एखाद्या अपघातात मारण्यापेक्षा रस्त्यावर कुत्र्यासारखं मारण्यापेक्षा समाजात मरण आलेलं मला चांगलं वाटतं माझा समाज त्या ताकतीनं माझ्या पाठी शोभ आहे मी समाजाच्या पाठी शुभ आहे ताकतीनं आम्ही माय म्हणून दोघं काम करतोय तुमचे काय पोट जळे रे मधीच तुम्हाला काय तुम्ही करायचं मग मग इमानदारीनं काम कम नाही केलं तुम्हाला कोणी अडवलं का आम्ही तुमच्या पाठीशी शोभा होतो या महाराष्ट्रातल्या पाच पन्नास शंभर जण जे आता सरकारनं मॅनेज करून उठविले ट्रॅप मध्ये मला गुंतवायसाठी उभा केलेत सरकारने तीन चार प्रयोग सुरू केले यांची ही टोळी बनविली यांना पुरी ताकद पुरवायची ठरवली आणि ह्या ट्रॅप मध्ये मला अडचणीत आणायचं म्हणजे समाज हाणून पडल समाजाचा पुन्हा वाटा होईल दुसऱ्या यांना पैशा पाण्यानं पदानं मॅनेज करायचं अशी दाट शक्यता आहे दुसऱ्या यांनी बिना तारीचे संदेश पाठवले काय कसा करता रे कोणत्या ट्रॅक्टर कोणत्या गाड्यां कोणत्या मराठी मोजे मुंबईत आल्यावर तीन कोटी मराठीला कमी पडले तर मग बोल आता तर रागाने मराठी ताकदीने येणार आहेत आता तर मराठी घरी राहत नाही आता तर जास्त येणार हिवा ट्रॅप रचिता तुम्ही या चौथा ट्रॅप रचिला मुंबईत आल्यावर यांच्यावर ध्यान द्यायचं नाही अवमानकारक वागणूक द्यायची लक्ष द्यायचं नाही मराठ्याकडं अरे जगाचं लक्ष ये तू कोणत्या दुन्यात राहतो सगळ्या जगाचं लक्ष ये या आंदोलनाकडे जग आताच आंदोलन होणार नाही इतकं शांततेचं आंदोलन ये आणि इतक्या संख्येनं एकाच जातीचे लोक एकाच मागणीसाठी एकाच वेळी एकाच शहरात येणार हे जगातला सगळ्यात मोठा महार आणि तू कोणत्या दुन्यात जगतो देण नाही द्यायचं आणि काय नाही द्यायचं आम्हाला जागा पुरवण सगळ्या डांबरीवरून तू कुठे ध्यान द्यायचा तुला ध्यान द्यायला मध्ये येत आहे नाही काही तू सांगायला लागला आम्हाला घेण्या शिकू राहायला आमच खातून आमचेच पैसे तुला कुणाचे आहेत तुम्हाला फंड कोणाचा आहे आमचाच कर गोळा केलेला आहे शेतकऱ्यांचा जनतेच्या महाराष्ट्रातल्या त्याच्या जीवन तुम्हाला पगार चार चार करोड पाच पाच करोड रुपये एका एका आमदाराला पगार आहे वर्ष जेवर खाता आम्हाला नाटक खाता कारण आमच्या जीवनात लोक उतरायला लागला तुम्ही एक बे ट्रॅक तुमचा यशस्वी नाही होणार सगळ्या ट्रॅप उजळून लागणार हे पाठ्या कारण गोरगरीबांच्या मराठ्यांचा समाजाचे आसरून मी नाही बघू शकत गोरगरीब रात्र दिवस कष्ट करून पोरं शिकवी देत त्या पोरांचं वाटलं नाही होणार त्यांच्या व्याज्ञाचं वाटलं नाही होऊन देणार तुम्हाला लढायला खूप दिवस येत नंतर विरोध करायला सुद्धा आता ही वेळ नाही समाज संकटात आहे तुम्हाला हात जोडून सांगतो महाराष्ट्राच्या सगळ्या मराठ्यांना सुद्धा ताकदी उभा राहा मी मरायला भेट नाही आणि जे पन्नास शंभर जण आहेत त्यांनाही हात जोडून सांगतो तुम्हाला ही संधी नाहीये समाजाचं एवढं कल्याण होऊ द्या नंतर खूप दिवस आहेत तुम्हाला ही माझी कळकळीच विनंती त्यांना नसतं मराठी तुम्हाला नाही माफ करणार त्यांचं ऐकून तुम्ही जर मराठींचा वाटलो करायला निघालात आणि षड्यंत्र सरकार बरोबर आणि विरोधी पक्षाबरोबर तुम्ही जर सामील झालात रात्री सुद्धा बैठक झाली सरकारची त्यातल्या सगळ्या बातम्या मला खात्रीलाही कळाल्या सरकारने असा ट्रॅप लावलाय की यांना मुंबईत येऊ द्यायचं यांच्यावर लक्ष नाही द्यायचं म्हणजे अवमानकारक वागणूक मराठ्यांना द्यायची भावा बाळा हो देशाचं जगाचं लक्ष त्या आंदोलनावर राहणार तुम्ही काय लक्ष देणार नाहीत मराठी एवढे लेचे पेच नाहीत त्यांच्या मनगाटात एवढी ताकद आहे ते शांततेत बसणार आहेत पण आरक्षण येताने घेऊन येणार आहेत तुम्हाला लक्ष सुद्धा द्यावं लागणार आहे तुमच्यातले काही जणांचा तिथल्याच मंत्र्यांचा या आरक्षणाला किती विरोधी आणि रॅली यायला किती विरोधी हेही आम्हाला कळालं मंत्र्यांचे नाव फक्त खात्रीला कळायचे राहिले रात्रीतल्या बैठकीत आम्हाला कळालेत आम्हाला त्यांचेच अं काही मंत्री काही आमदार सांगतात काय काय चाललंय काय काही त्यांचे सरकारी अधिकारी सुद्धा आम्हाला सांगतात काय काय चाललंय कारण त्यांच्या सुद्धा लेकरच एक दिवस कल्याण होणार आहे त्यांना माहिती मराठा समाजाला माझी विनंती मी भेट नाही मी मरायला भेट नाही यांनी गोळ्या जरी घातल्या ना यांना जर मराठ्यांच्या कत्तली करायचं असल्या तर करू द्या पुऱ्या मराठ्यांच्या कत्तली कराव्या लागतात आणि असं जगाच्या पाठीवर सरकारच असू शकत नाही मागणी करणाऱ्या एका समाजाला मारून टाकायची सरकारवर वेळ आली असं सरकारच असू शकत नाही आणि तसं जर सरकार असेल त्यांनी घरी बसावं पण हे पातक पुन्हा डोक्यावर त्यांनी घेऊ नये एकदा अंतर्वालीत प्रयोग केला तुम्ही दुसऱ्यांदे करू नका मराठा समाजाला जाहीर सांगतो यांनी छातेर गोळ्या घातल्या तरी मनोज जरांगी मरायला तयारी फक्त माझा विचार मरू देऊ नका आणि मराठ्यांची एकजूट फोटो देऊ नका हे आंदोलन शांततेत असंच सुरू ठेवा मी मेलो तरी पण पण हे आंदोलन थांबवू नका मराठ्यांच्या लेकराच्या पदरात आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही आणि जर मला यांनी हटवलं मी मेलोवी तरी विचार फोटो देऊ नका माझ्या मोती ल नका पण हे विचार फुटून देऊ नका आणि हे आंदोलन बंद पडू देऊ नका मी यांना समर्थ आहे यांच्या यांच्या मधल्या मंत्र्यांना कस काय माहित होतं ते येवल्याचं या कस काय माहित होतं का आम्ही दोनशे रिवायलर खरेदी केल्यात कुठे केल्यात के त्याला काही लोक आमच्यात पाठवून त्याला जेव्हा नेता पाठबळ देतो त्याच्या पक्षातला जेव म्हणला होता आता कारवाई करू आम्ही तुमच्या त्यांनी बोलायला सांगितलं घे की विकत घेतल्या तुम्ही आमच्या लोकात घुसून हिंसाचार घडवून आणणार आहेत का मराठी तुम्हाला एवढे लेचेपट वाटले का त्यांच्या मनगटात दम नाही का तुम्ही हिंसाचार काढणार तुम्हाला रिवॉलर घेतलेला माहित कस काय त्याला सगळ्या कायद्याच्या पदर हटवून चौकशी करा विरोध वेगळा ओबीसी मराठा आरक्षणाचा विरोध वेगळा ही मंत्री इतका कलंकित मंत्री हे जर इतका दूषित वातावरण करायला लागला हे माणूस आहे का ओबीसी मराठा वाद हा वेगळा आरक्षण हा वाद वेगळा हे प्रकार काय दोनशे रिवालेर घेतल्या नमके घेतल्या तो प्रकार कुठून आणला याला काय माहित याला बीडच्या दगलीतले बी नंबर कस काय माहित ह्या नंबरचं घर फोडा ह्या जाळा याला कसं काय माहित आम्हाला बाकीचं काय माहित नाही आहे सगळ्यांचा सगळे विरोधी पक्ष सुद्धा हे सगळे हरा सगळे एकत्र यांनी आमच्या विरोधात षडयंत्र रचले गोरगरीबांच्या पोरांचं कल्याण होऊन आरक्षण मिळवून म्हणून सगळ्यांनी केंद्र सरकार राज्यातले सगळं सत्ता सत्ताधारी सगळे विरोधी सुद्धा एकत्र आले आम्हाला आहे आमच्या बाजूने व्यसनात कोण कोण बोलले कोणते आमदार बोलले आम्हाला माहिती कोण कोण विरोधात कोणता मंत्री किती विरोधात आहे तुमचा राज्यातला आणि देशातला राजकीय सुपडा साफ करून टाकते ने मराठी जर तुम्ही आता अंतरवालीसारखा प्रयोग करायचा प्रयत्न केला तर शकर... तुमचं सगळं करिअर बरबाद करून टाकते ने मराठी काय ठेवणार नाही तुमचं कुठं कारण आता ह्या रॅलीत सुद्धा कोणचा आमदार कोणता मंत्री कोणचा खासदार किती सहभागी होणार आहे किती ताकतेन होणार आहे उघड्या डोळ्यांना मराठी बघणार आहेत आमच्या बाजूने कोण येते आणि कोण कोण विरोधात हे सुद्धा आता ह्यात दिसणार आहेत कोण किती ताकतीन येतोय किती लोक घेऊन येतोय कोण घरीच राहतोय कोणचा आमदार मंत्री घरी राहतोय कोणत्या घरी राहून काड्या करतोय कोण या षड्यंत्रात सहभागी कोणी कोणी माझ्यावर ट्रॅप लावलाय हे सुद्धा नाव मला माहीत झालेत कोण आमदार मंत्री आहेत त्यांनी कोण कोण लोक पुढे घातलेत ज्यांना माझा कोणचा शब्द चुकतोय याच्यावरती ट्रॅप लावायचा कोणचे कोणचे लोक याच्यामध्ये आहेत मी काय चुकतोय किंवा त्या रॅलीत काय होतंय का मुंबईत आल्यावर काही चुकतंय का शांततेत मुंबईत बसणार आहेत तुमच्याकडूनच दाट आहे असं काही घडून आणायचं कारण मला जबाबदार माणसाकडून ही माहिती मिळालेली आणि ही आहे दाट शक्यता आहे सरकारने ट्रॅप लावून काहीतरी गुतवण्याचा अडकवण्याचा प्रयत्न आहे मराठे हटणार नाहीत आमचं मनगट एवढं कमजोर नाहीये आम्ही तर आता, आता आता अति करोडच्या संख्येने मुंबईत जाणार आहेत आता शांततेत ते पण आम्ही सगळे डाव उधळून लावणार त्यांची आणि मरायला मी भेट नाही फक्त मराठ्यांचे जे ना ज्यांना हऊ आहे ना नेता व्हायची दुकानदारा बंद पडले यांनी फक्त शांत राहा गुळगुळ मध्ये करू नका मराठ्यांच्या पोराचं वाटोळ करू नका नंतर मराठी तुमचं मात्र राजकीय सामाजिक सगळं करिअर बरबाद करून टाकतील तुम्ही पुढे येऊ नका तुम्हाला मान मिळत नस निधर सन्मान मिळत नका मिळू देऊ गोरगरीब मराठ्यांच्या पोराचं चांगलं होईल राहा कशाला का डिबेट करता कशाला मराठ्यांच्या विरोधात उठ उठवता तुम्ही तुम्ही मराठ्यांच्या लेकराच्या विरोधात जाऊ नका त्यांचं ऐकून त्यांनी तुम्हाला थोडा आम्हीच दाखीत असं डांबरी डुंबरी देताना तुम्हाला एखादी गोरगरिबांच्या पोहोच थोडेफार पैसे त्यांनी वाटोळा करायला निघाला त्यांना पण तुमच्या दहा रुपये त्यांना दिल्यामुळं किंवा एखादं अर्थ पद दिल्यामुळं माझ्या समाजाचं वाटोळा करू नका आणि त्यांनाही सांगतो तुमच्या लेकराच चांगलं होईल तुमची बायको आई वडील तुमचे भाऊ सुखी राहतील त्या जीवा पण गोरगरिबांच्या मराठ्यांच्या करोडाच्या पोरांचं नरड दाबायचं काम तुम्ही नका करू तुम्हाला समाज कधीच माफ नाही करणार कधीच मी जाहीर सांगतो मला नेता बी नाही बनायच सत्तर वर्षात मराठा समाजाला हे मिळायला लागले लेकर खुश आहेत सध्या घराघरातले मराठी आरक्षण मिळणार आहे म्हणून मला नेता नाही बनायचं काहीच नाही आरक्षण मिळाल्यानंतर मी एखाद्या डोंगरात राहायला जातो किंवा मी एखाद्या हिमालयात जातो मला नाही राहायचं पण तुम्ही आडू पडू नका